पाणीपुरीचा स्टॉल दिसतोय मला. ओके, हे असेच होणार आहेत फ्राय केल्यानंतर. मैत्रिणींनो, तुम्हाला माहिती आहे का, या ओल्या काजूंची ना भाजी बनते. कोकणात खूप प्रसिद्ध आहे काजूची भाजी. 25 लाडू 80 रुपयाला आणि आपला हा खाजा 50 रुपयाला खाजा आहे का?
80 80 वाले आहे, 50 रुपयाला.
नमस्कार सर्वांना, आज मी तुम्हाला ठाण्याच्या शिव महोत्सव सोहळ्याला घेऊन आली आहे. 2024चा हा सोहळा आहे, 16 तारखेपासून ते 19 तारखेपर्यंत. चिंतामणी ज्वेलर्स म्हणजे आपल्या ठाण्याच्या जांभळी नाक्याजवळ चिंतामणी मैदानामध्ये हा महोत्सव आहे. आणि ह्याची डिटेल्स म्हणजे संध्याकाळीच चालू असतो आणि food festival आहे. मी लवकर गेली होती त्यामुळे कमी स्टॉल्स दाखवते, पण नक्की जा, खूप सारे स्टॉल्स आहेत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर पहिला जो स्टॉल आहे तो आहे पानचा स्टॉल. आणि आता मी आली आणि ते डेकोरेट करायला घेतलंय. कितीला आहे पान? 30 रुपयाला एक आहे का? हा आनंद भुवन नावाचा स्टॉल आहे आणि इथे तुम्हाला खूप सुंदर अशी खाऊ दिसतील. खाजा आहे, खडखडे लाडू आहेत वेगळ्या वेगळ्या प्रकारचे.
ओले काजूगर आहेत.
कितीला आहे ते दादा?
हे ओले काजूगर 350 रुपये पाव किलो.
350 रुपये पाव किलो. आणि हे जे खडखडे लाडू आहेत ते 80 रुपयाला आहे.
ते 80 रुपयाला आहे.
किती ग्रॅम आहेत ते?
25 25 लाडू, 25 लाडू 80 80 वाले आहे, 50 रुपयाला.
25 लाडू 80 रुपयाला. आणि आपला हा खाजा 50 रुपयाला खाजा आहे का?
हे पण शेव लाडू आहेत 80 रुपये, शेंगदाणा 80 रुपये, हे बुंदी लाडू 90 रुपये, हे शेंगदाणा 60 रुपये,
ओके
हे 100 रुपयाले आहेत. त्यानंतर हे लाडू 60 रुपयाला आहेत, ते 60 रुपयाला आहेत.
ओके.
तिकडे खाजा आहे 50 रुपयाला, चुरमुरे लाडू आहेत 20 रुपये.
चुरमुरे कसे आहेत? 20 रुपये का चुरमुरे लाडू? ओके.
हे बंगाली खाजा म्हणजे याला चिरोटा बोलतो, 60 रुपयाला आहे.
हा चिरोटे.
हे मूग लाडू आहे, मेथी लाडू आहे, चणा लाडू आहे. हे प्रत्येकी 80-80 रुपये पॅकेट, 10 लाडू. हे नारळवडी आहे, गुळामध्ये आहे, साखरेमध्ये आहे, 80 रुपये पॅकेट.
ओके. कशी आहे ती गुळामधली? 80 रुपये.
सेम रेट दोघांचं पण.
ओके
काजूगर आहे ते सालावाले आहेत, ते सोललेले आहेत.
ओके.
हे 109, 180 रुपये, 190 रुपये. ओले काजूगर आहेत, हे तुम्हाला पाव किलो 350 रुपये, 1400 रुपये किलो.
अच्छा, ओले काजूची भाजी बनते का?
हां, भाजी हां.
हा मैत्रिणींनो, तुम्हाला माहिती आहे का, या ओल्या काजूंची ना भाजी बनते. कोकणात खूप प्रसिद्ध आहे काजूची भाजी. तुम्हाला जर म्हणजे एक्सपिरियन्स करायचं असेल तर नक्की इथे या.
इकडनं चौथा स्टॉल आपला या बाजूला.
ओके, बघा इकडनं चौथा स्टॉल आहे त्यांचा. आणि करवंदवडी, ती काहीतरी नवीन ऐकलेलं ना करवंदवडी.
आणि करंद वडी आहे. ते नवीन प्रोडक्ट आहे, योजक आहे.
हा, योजकच आहे. अरे वा, योजक खूप चांगला ब्रँड आहे, कारण त्याचे कोकम आणि कोकम सरबत वगैरे खूप फेमस आहेत. तर इथे तुम्हाला लोणच्याचं स्टॉल्स पण दिसतील. म्हणजे पूर्ण खाऊ जे असतं ना, ते पूर्ण खाऊचा स्टॉल आहे इथे. हे कसं आहे?
आंब्याचं लोणचं आहे, 100 रुपये पाव किलो.
100 रुपये पाव किलो. ह्याचं लसूणचं आहे. आणि आंब्याचं हे वालं
आंबा हे आहे, एक आंबा हे आहे, 100 रुपये पाव आहे.
कितीला आहे? कोणताही घेतलं तरी 100 रुपये पाव आहे का?
हां,
ओके, म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप प्रकारची लोणचं भेटतील. आता इथे बघा, हे पण आहे आवळ्याचं पण आहे. आवळ्याचं काय म्हणतात त्याला?
आवळ्याचा मुरंबा आहे,
मोरंबा. ओके, मोरंबा आवळ्याचा आहे, आंब्याचा आहे. आणि हा कसला आहे?
ॲपल मँगो खजूर गोड आहे, हे गोड आंबा आहे, हे आवळा मुरंबा लिंबू गोड लिंबू आहे, हे तिखट आवळा आहे.
अरे वा, अरे वा, छान छान, खूप सुंदर, खूप व्हरायटी आहेत मैत्रिणींनो, तुम्ही नक्की व्हिजिट करा. आता हा लोणच्याचा स्टॉल झाला, त्या बाजूलाच आहे हा मुखवासाचा स्टॉल. मुखवास पण खूप प्रकारचे मुखवास आहेत इथे. हे बघा, तिखट मुखवास म्हणाल तर तिखट आहे आंब्याचं.
जीरा गोली, अनार गोली, पाचक.
परत पानाचा जो मुखवास असतो ना, पानचे फ्लेवर्स, त्याचा मुखवास पण आहे. हे बघा, हे आपले चिंच गोळ्या प्लस बडीसोप आहे तिथे, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे बडीसोप सुद्धा आहे. हो, आता हा एक स्टॉल आहे आणि इथे ना कंदी पेढ्यांचा स्टॉल आहे हा. तर हे पांढरे आणि हे असे ब्राऊन असे का?
हे मावा पेढे, कंदी पेढे, कंदी पेढे, हे साखरेचे, हे गुळाचे.
मावा. ओके, आणि हे कंदी पेढे. अच्छा, हे गुळाचे आहेत, हे साखरेचे आहेत. कसे आहेत ते?
हा 130 आहे, हा 150 रुपये, हा 140 रुपये पाव किलो.
ओके, हा 140 रुपये पाव किलो. म्हणजे टेस्ट वेगळी वेगळी आहे आणि त्या प्रकारे कॉस्ट आहे. बघा, मी तुम्हाला दाखवते.
काही
साई कंदी पेढे. बरं, इथे तुम्हाला आयुर्वेदिक स्टफ पण मिळणार आहे. ज्यांना आयुर्वेदिक शोधतात की खूप काय काय वेगळे वेगळे आयुर्वेदाचे प्रकार असतात, त्याचे तेल आणि त्याचे प्रोडक्ट सुद्धा इथे मिळणार आहेत तुम्हाला. पुढे हा पापडाचा स्टॉल आहे. खूप वेगळे वेगळ्या प्रकारचे पापड दिसत आहेत मला. कैसा है पापड?
सब अलग अलग प्राइस का मैम.
इसका क्या कॉस्ट है?
ये आलू साबुदाना रेड चिली आता है, फास्टिंग के लिए स्पेशल आता है.
ओके, कैसा है ये?
250 का पैकेट आता है आधा किलो.
250 का पॅकेट आहे. ओके, हे असे होणार आहेत फ्राय केल्यानंतर.
250चा पॅकेट. और कितना है? 1 किलो है?
आधा किलो, आधा किलो।
आधा किलो. ओके
फास्टिंग के लिए स्पेशल आता है।
ओके. आणि उपवासाचं खूप प्रकार आहे त्यांच्याकडे. बघा, उपवासाचं चकल्या पण आहे, मिरच्या आहेत, भरलेल्या मिरच्या. बघा, नाचणीचे हे फिंगर्स आणि पास्ता शेप मध्ये.
फिंगर बटाटे, बटाटे का ये पोहे का चकली आता है।
आणि हे काय आहे? अच्छा, पोहा का चकली आहे.
लोकल मार्केट में चावल लकड़ी के मिलेगा।
आता मी तुम्हाला हा स्टॉल दाखवते थोडक्यात. हा बघा, खूप प्रकारचे, खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे फ्राय आयटम्स आहेत इथे, खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे. अजून एक आयुर्वेदिकचा स्टॉल मला भेटला इथे. इथे पण एक आहे. मोजितो हब नावाचा एक स्टॉल दिसतोय मला, जिथे खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मोजितो दिसत आहेत. ब्लॅक करंट मोजितो आहे, हॉलोविन मोजितो आहे, स्मोकी मोजितो आहे, किवी मोजितो आहे, स्ट्रॉबेरी मोजितो आहे, वर्जिन मोजितो आहे. खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे. काय कॉस्ट काय आहे?
मॅडम, आपल्या कशी व्हर्जिन मोजिटो 100 रुपीजला आहे.
अच्छा, 100.
स्ट्रॉबेरी, किवी, ब्लॅक करंट 130ला, हॅलोविन मॅजिका स्मोकी 150ला आहे.
ओके
असे करून आपल्या 100, 130, 150 असे रेट आहेत.
ओके. 100 रुपीज पासून स्टार्ट होतो आणि तुम्हाला एवढा मोठा एक ग्लास मिळणार आहे.
हा पूर्ण ग्लास भरून भेटणार
ओके ओके ओके.
सर्व स्मोकीमध्ये भेटणार सर्व.
वा वा, थंडगार मिळणार. ओके. ही अशी ही कुल्फी आहे, ही पंजाबी कुल्फी म्हणतात त्याला. हे बघा कसं काढतात. तर तुम्हाला इथं कुल्फी पण मिळणार. क्या कॉस्ट है कुल्फी का? कॉस्ट क्या है कुल्फी का? 20 रुपये कुल्फी. अरे वा. एक पाणीपुरीचा स्टॉल दिसतोय मला, बघू शकता. मस्त पाणीपुरी आहे, शेवपुरी आहे, दहीपुरी आहे. चाट, बेसिकली चाटचा स्टॉल आहे. मस्त गोळ्याचा स्टॉल आहे इथे.
जुहू चौपाटी.
जुहू चौपाटीचा आहे. जुहू चौपाटीवर आलाय तुम्ही?
श्रीगणेश काला
अरे वा. काला खट्टा नावाचा एक आहे आणि इथे कॉटन कॅन्डी पण मिळणार आहे तुम्हाला. कसं आहे तुझ्याकडे गोळा कसा आहे?
50 रुपीज आहे, 60 रुपीज आहे साहेब. फ्रेश लाईम सोडा आहे, जिरा मसाला आहे, आईस गोला आहे, मलाई गोला आहे, ऑल व्हरायटीज आहे साहेब.
अरे वा, गोळ्याचे सगळे व्हरायटी मिळणार आहे तुम्हाला. 60 रुपयापासून सुरुवात आहे. बघा मस्त. आणि आता सुरू झालाय, तुम्ही रोज येऊ शकता. 19 तारखेपर्यंत आहे हा एक्झिबिशन. आणि आता तुम्ही बघू शकता मी खूप लवकर आलेली आहे, त्यामुळे थोडासा दिसलं नाहीये सुरू, पण हे असं सगळं सुरू होणार. आता बघा इथे पण चायनीज तुम्हाला दिसणार आहे, चायनीजचे स्टॉल्स दिसणार आहेत.
तर नक्की या एक्झिबिशनला या. आजच सुरू झालाय. मी खूप लवकर तुमच्यासाठी आली आहे की बाबा सुरू झाल्यानंतर दाखवता येईल, कारण लेट आली तर तुम्हाला कळणार नाही. त्याच्यामुळे मग नक्की व्हिजिट करा. हा इथे एक नूडल्सचा स्टॉल दिसतोय मला. म्हणजे तुम्हाला नूडल्स वगैरे खायचे असतील तर बघा, चिकन फ्राय नूडल्स आहेत, चिकन नूडल्स आहेत, खूप प्रकारचे नूडल्स आहेत. तर पुढे जाऊया आपण. आता हा बार्बेक्यूचा एक स्टॉल आहे. नुसताच चालू झालेला हा एक्झिबिशन आहे. तर तुम्हाला इथे तुम्ही जेव्हा याल संध्याकाळी या, कारण संध्याकाळचा टायमिंग आहे. हे बघा, हे इथे पण बार्बेक्यू आहेत, सगळे फ्राय करायचे आहेत.